हॅलो, नमस्कार. तर माझ्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज तुम्ही सगळेच ह्या गोष्टीशी कनेक्ट कराल, म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी नवीन गोष्ट घडत असेल किंवा काहीतरी आपण नवीन शिकण्याच्या मागं खूप वर्षाआधीपासूनच काहीतरी कनेक्शन असतं. तर हे मला आत्ता आत्ता जाणवतंय की म्हणजे मी आता कोचिंग वगैरे केलं, बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन शिकत आहे, पण ह्या सगळ्याची सुरुवात कुठेतरी पाच सहा वर्षा अगोदरच झाली होती. म्हणजे मी जेव्हा इंजिनिअरिंगला होते तेव्हा माझ्या एका मावस भावाकडून मला हॅपी थॉट्सशी मी कनेक्ट झाले आणि पुण्यामध्ये त्यांचं सरश्रींचं मनन आश्रम आहे किरकटवाडी फाटा येथे. सो तिथे जाऊन ते श्रवण ऐकणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं हे माझं तेव्हाच सुरू झालं होतं. आणि ह्याचा मला छान एक प्राऊड फील होतो किंवा छान एक गोड कौतुक आहे की कॉलेज टायमिंगमध्ये मी ह्या सगळ्या गोष्टीशी तेव्हाच कनेक्ट झाले होते. आणि कुठंतरी माझ्या मनामध्ये म्हणजे पॉझिटिव्हिटी किंवा हे लाईफ कसं असतं काय असतं ह्या सगळ्या गोष्टीची एक आतुरता होती मनामध्ये. पण ह्या सगळ्या गोष्टीला माझा तो भाऊ मला निमित्त झालेला आहे आणि त्यासाठी मी त्याचं खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करते. स तर तुम्ही आठवा, तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी होण्यासाठी कोणीतरी निमित्त बनत असतं. म्हणजे ह्या युनिव्हर्समध्ये आपण काहीतरी कधीतरी विचार केलेला असतो आणि त्याची सुरुवात व्हायला तेव्हाच सुरू झालेली असते कुठेतरी छोट्या गोष्टीमधून आणि त्याला कोणीतरी निमित्त बनतं, राईट? मग ते निमित्त तुमच्या आयुष्यातलं कोण आहे? तर माझ्या आयुष्यातला माझा तो भाऊ, ती फॅमिली. मी त्याआधी त्याच्याशी कधीच कनेक्ट नव्हते किंवा कधीच आमचं बोलणंही झालेलं नव्हतं आणि निव्वळ योगायोग, कोइन्सिडेंटली मी पुण्याला येणं, त्याच्याशी भेटणं आणि नंतर मी हॅपी थॉट्सशी कनेक्ट होणं, त्या तेजज्ञान तेजज्ञान फाउंडेशन फाउंडेशनचे जागोजागी श्रवण असायचे, ते जाऊन करणं, ते ऐकणं आणि शेवटी पाच दिवसाचं ते महासबा महासमानी शिबिर कंप्लीट करणं हे माझ्यासाठी तेव्हा खूप चॅलेंजिंग होतं. माझ्या एक्झाम चालू होत्या सेमिस्टरच्या आणि त्यामध्ये सुद्धा मी वेळ काढून ते सगळं तेव्हा कंप्लीट केलं. आणि कुठेतरी या सगळ्याची सुरुवात विचारांवरती काम करणं, विचार नियम हे पुस्तक मी तेव्हा वाचलं होतं. तेव्हा मी एक डायरी लिहायची आणि हे लिहिण्याची करण्याची सुरुवातसुद्धा, लिहिणं हे खूप आधीपासून शाळेत असतानापासून मी करत आलेली आहे. मी हळूहळू तुम्हाला दाखवेन सगळ्या गोष्टी, पण प्रॉपर डायरी करणं, लिहिणं आणि आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही पाहिजे ते लिहिणं करणं हे तेव्हा सुरुवात झालं होतं. आणि त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणा, प्रूफ म्हणा, मी तुम्हाला आज सांगेन की मी तेव्हा त्या डायरीमध्ये जे काही पाच ते सहा गोष्टी लिहिल्या होत्या त्या आता मी ती डायरी उघडून बघितली तर त्या सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला जे काही पाहिजे असतं ते जर आपण जर्नलिंग म्हणतात त्याला, त्याचे डिटेलचे व्हिडिओ नंतर मी तुम्हाला सांगेलच, पण आपल्याला जे काही पाहिजे आयुष्यात ते मिळू शकतं यावरती विश्वास आपण मी ठेवला मी ठेवला होता नव्हता माहिती नव्हतं तेव्हा, कारण माझी जस्ट जर्नी स्टार्ट झाली होती, या सगळ्यात मी जस्ट पडलेली होती. आणि आता हळूहळू विश्वास बसतोय, त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत, मला रिझल्ट भेटत आहेत आणि त्यावर मी तुम्हाला शुअरिटीने सांगू शकते की आपल्याला आयुष्यात जे काही पाहिजे ते आपण मिळवू शकतो. आणि तुमच्या आयुष्यात कोण असा तो व्यक्ती आहे, ती सिच्युएशन आहे जी निमित्त बनली आहे तुम्हाला कुठेतरी थोडंसं पुढं नेण्यासाठी किंवा एक काहीतरी वेगळा मार्ग दाखवण्यासाठी, तर त्यांना, त्या सिच्युएशनला, त्या व्यक्तीला मनातून खूप सारा धन्यवाद व्यक्त करा. आणि येस, ह्यातून काय होतं हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमधून हळूहळू शिकवेनच, सांगेनच, पण सध्या तरी जे काही आहे आपल्या आयुष्यामध्ये त्याबद्दल भरपूर धन्यवाद व्यक्त करायला शिका आणि हे ग्रॅटिट्यूडचं फिलिंग आपल्याला भरभराटीकडे नेत असतं. ओके, सो येस, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.